नमस्कार मित्रांनो, मी सुनील. आज आपण एक अशी महत्त्वाची बातमी बघू, ज्या बातमीबद्दल तुम्हा सगळ्यांना सांगणं गरजेचं वाटलं म्हणून सांगतो आहे. ती बातमी आहे ऑनलाईन गेमिंग संदर्भातली. ऑक्टोबर 2025मध्ये भारत सरकारने ऑनलाईन गेमिंगमध्ये जो पैशांचा व्यवहार होतो, असे सगळे खेळांना त्यांनी बॅन आणला. म्हणजे अशा खेळांना रिअल मनी गेमिंग असं म्हटलं जातं. यामागं सरकारचा हेतू असा होता की जे काही तरुण मुलं ह्या अशा गेम्सच्या आहारी जातात, तसंच त्यांना ह्या गेम्सचं व्यसन लागतं, यात पैसे गमावतात, फ्रॉड होतात, काही इल्लिगल ॲक्टिव्हिटीज वगैरे होत असतील, तर अशा गोष्टी टाळण्यासाठी भारत सरकारने अशा या रिअल मनी गेमिंग अशा खेळांना त्यांनी बॅन लावला. आता रिअल मनी गेमिंग म्हणजे काय, एका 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 वाक्यात जर सांगायचं झालं तर असे कोणतेही खेळ, ऑनलाईन खेळ ज्यामध्ये खरेखुरे पैसे प्लेयर्स जिंकतात किंवा हरतात, अशा सगळ्या खेळांना भारत सरकारने ऑगस्ट 2025मध्ये बॅन केलं. आत्ता आजची बातमी आहे. आज ही 16 नोव्हेंबर 2025ची बातमी आहे. Folding in India, gaming companies loss big, okay, massive impairments on erased India bets. तर ह्या बातमीचं सार असं आहे की म्हणजे मला आनंद झाला ते का बरं, सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगतोस. तर ह्याचा अर्थ असा आहे की अशा या रिअल मनी गेमिंगमध्ये ज्या ज्या कंपन्यांनी पैसे लावलेत, अशा कंपन्यांना खूप मोठा तोटा झाला आहे. तर त्यातल्या एक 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 पाच कंपन्यांची नावं आपण बघू थोडक्यात. एक अशी कंपनी आहे फ्लटर एंटरटेनमेंट, ज्याचं हेडक्वार्टर आहे USमध्ये. तर त्या कंपनीचा जो भारतातला धंदा होता या रिअल मनी गेमिंगचा, त्या धंद्यात त्यांना जवळपास 4931 कोटींचा लॉस झाला आहे, तोटा झाला आहे. आणि हे फ्लटर एंटरटेनमेंट जे आहे ना, एंटरटेनमेंट, ह्यांच्या गेमिंगचं ॲप होतं, ॲपचं नाव होतं जंगली रमी. विचार करू शकता तुम्ही किती सारे ॲड होते ह्याबद्दल, हां, ह्या ॲप्लिकेशनबद्दल. आणि दुसरं ॲप्लिकेशन आहे आपलं, दुसरी कंपनी आहे भारतातली एक नावाजलेली कंपनी ऑनलाईन गेमिंगच्या बाबतीत, जिचं नाव आहे नजारा टेक्नॉलॉजीज. या कंपनीचं इन्व्हेस्टमेंट होतं मुनशाईन टेक्नॉलॉजीजमध्ये, ज्यात नजारा टेक्नॉलॉजीला जवळपास 914 कोटींचा तोटा झाला आहे. आणि ही जी मुनशाईन कंपनी होती ना, मुनशाईन टेक्नॉलॉजी, ही कंपनी कुठलं ॲप्लिकेशन चालवत होती? शाहिद कपूर.
पोकरबाजी, करेक्ट. या पोकरबाजी ॲप्लिकेशन ही कंपनी चालवत होती, ज्यात ह्या कंपनीला ह्या बॅनमुळे जवळपास 914 कोटींचा तोटा झाला आहे. एक तिसरी कंपनी आहे जी कॅनडास्थित एक प्रायव्हेट इक्विटी फर्म आहे, क्लेअरवेस्ट ग्रुप. ह्या कंपनीला जवळपास 760 करोड रुपयांचा तोटा झाला आहे. आणि ह्या कंपनीचं ॲप्लिकेशन होतं शाहरुख खान, कोणी ओळखू शकतो? तर ते ॲप्लिकेशन आहे A23 मनी, शाबाश. आणि चौथी कंपनी आहे यातली डेल्टा कॉर्प. या कंपनीला ह्या गेमिंग बॅनमुळं जवळपास 378 कोटींचा लॉस झाला आहे. ही कंपनी एक ओपन प्ले नावाचं एक वेगळं फर्मच्या नावाने हा रिअल मनी गेमिंगचा धंदा चालवत होती. त्यानंतर एक फेमस कंपनी भारतातली, ज्यात खूप साऱ्या लोकांनी आपले पैसे गमावले, पेटीएम. पेटीएमला जवळपास 190 कोटींचा लॉस झाला आहे. मुळात पेटीएमचा सगळा धंदा बहुतेक या रिअल मनी गेमिंगवर होता की काय. ह्या कंपनीचं जे नेट प्रॉफिट जे आहे ते 98% घसरलेलं आहे. विचार करा. आणि पेटीएम फर्स्ट गेम नावाने <coughs> त्यांचा हा गेमिंगचा व्यवसाय चालत होते. तर ह्या 5 कंपन्यांचा जो आपण लॉस बघितला, ह्यासोबतच खूप साऱ्या कंपन्यांना छोट्या मोठ्या प्रमाणात लॉस झाले. जसे की काही कंपन्या आहेत ह्या गेमिंगसाठी जे काही UPI ट्रान्झॅक्शनमध्ये जे मदत करणाऱ्या कंपन्या होत्या, मोबिक्विक आणि बाकी सगळ्या, अशा कंपन्यांनाही छोट्या मोठ्या प्रमाणात लॉस झालेला आहे. आता ह्या बॅनमुळे किंवा ह्या लॉसमुळं खूप साऱ्या कंपन्यांनी त्यांचा एक भारतातला जो व्यवसाय आहे तो बंद केला आहे किंवा कमी केला आहे भारतातला व्यवसाय त्यांनी. त्यातला हाईकने त्यांचा जो रिअल मनी गेमिंगचं जे ॲप आहे रश, ते बंद केले त्यांनी हाईक नावाच्या कंपनीने. नंतर धोनीच्या कंपनीने म्हणजे विन्झोने त्यांचा जो RMGचा जो धंदा होता भारतातला रिअल मनी गेमिंगचा, तो टोटल बंद केला आहे आणि त्यांनी अमेरिकेत वाढवला आहे तो धंदा. नंतर विराट कोहलीची जी कंपनी आहे MPL, आणि आता तुम्हाला एक सांगायचं म्हणून सांगतो आहे की आता ही धोनीची कंपनी, विराट कोहलीची कंपनी ही ह्यासाठी म्हणतो आहे की ह्या सेलिब्रिटीजने हे ॲप्लिकेशन त्यांनी प्रमोट केले आणि ज्या अर्थी त्यांनी प्रमोट केले त्यांना त्या अर्थी त्यांचं इथं नाव घेणं काही वावगं ठरणार नाही असं मला वाटतं. तर विराट कोहलीची जी कंपनी MPL, MPLनी त्यांचे जे काही सगळे रिअल मनी गेमिंगचे जे ॲप होते ते सगळे बंद केलेत.
अशा प्रकारे MPLचा पण मोठा धंदा त्यांचा थांबलेला आहे. त्यानंतर एक सगळ्यात शेवटी महत्त्वाची बातमी, फक्त महत्त्वाची बातमी म्हणण्यापेक्षा त्यात ह्या बॅनमुळं एक दोन प्रकारच्या गोष्टी झालेल्या आहेत. एक भारतीय अर्थव्यवस्थेवर आलेला परिणाम आणि समाजावर झालेला परिणाम. अर्थव्यवस्थेवर कुठले परिणाम होऊ शकतात, तर त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे भारत सरकारचा जवळपास कोट्यावधी रुपयांचा जो टॅक्स असतो ह्या गेमिंगच्या माध्यमातून मिळणारा, तो बुडणार आहे किंवा बुडाला आहे. कारण अशा रिअल मनी गेमिंगवर भारत सरकारने जवळपास 30% टॅक्स लावलेला होता, जिथपर्यंत मला माहिती आहे. ह्याच्यापेक्षाही व्यवस्थित कोणाला जर माहिती असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहावं. त्यानंतर ह्या रिअल मनी गेमिंगचे जे ॲप्स बनवणारे जी लोकं आहेत, अशा हजारो लोकांच्या नोकऱ्या गेल्या असं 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 शास्त्र म्हणजे काय अर्थतज्ज्ञांचा किंवा ह्या विषयातल्या तज्ज्ञांचा एक अनुमान आहे. आणि ही जी काही रिअल मनी गेमिंगची जी काही इंडस्ट्री तयार झाली होती भारतात, ज्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर पैशांचा व्यवहार होतो, ती इंडस्ट्री आता एक ठप्प झाली असं म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर समाजावरील परिणाम म्हणजे भारत सरकारने जो काही विचार केला होता हे बॅन आणण्याच्या मागं, त्यातलं मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेच की हे जे रिअल मनी असतं ना, ह्यातमध्ये खेळांचं जे यातल्या खेळांचं जे व्यसन जे आहे ना, ते मोठ्या प्रमाणात लागतं. दुसरं, ह्या खेळांमध्ये मनी फ्रॉड होतात किंवा पैसे गमावतात लोकं, त्यामुळं खूप साऱ्या लोकांनी आत्महत्या केल्यात, कर्ज काढलीत. हे आपण रोज कधी ना कधीतरी आपल्या फेसबुकला, व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला आपण बघत असतो. त्यानंतर अशा काही आशंका आहेत किंवा शंका आहेत की ह्या रिअल मनी गेमिंगच्या माध्यमातून काही इलिगल ॲक्टिव्हिटीजसुद्धा होतात, म्हणूनही भारत सरकारने या अशा खेळांवर एक बंदी आणली आहे. तर एक महत्त्वाची बातमी आणि माझं वैयक्तिक असं ह्यावरचं एक टेक म्हणजे माझं असं म्हणणं राहील की हां, मान्य आहे भारत सरकारचा काही प्रमाणात महसूल बुडाला किंवा काही लोकांच्या नोकऱ्या गेल्यात, पण मग भारत सरकारने हा जो निर्णय घेतलेला तो योग्य घेतला आहे असं मला वाटतं. कारण ह्यातनं आयुष्याचे आयुष्य उद्ध्वस्त होतात. ते म्हणतात ना की ब्रोकर कधीच हरत नाहीत किंवा जे कसिनोचे जे ओनर असतात ना, ते कधीच हरत नाही आहेत, कधीच हरत नाहीत ते. ते प्रत्येक वेळी कमवतात. जे जे जिंकतात त्यांच्याकडूनही ते कमवतात, जे हरतात त्यांच्याकडनंही ते कमवतात. तर अशा वेळी भारत सरकारने चांगल्या इंडस्ट्रीजवर, जे प्रॉपर चांगल्या कंपन्या आहेत, चांगल्या इंडस्ट्रीज आहेत, अशांवर फोकस करावा आणि त्यातनं अशा लोकांना जे काही ज्यांचा रोजगार गेला आहे किंवा काय, अशा लोकांना त्यांनी धंदे देण्याचा म्हणजे रोजगार देण्याचा प्रयत्न करावा. आणि अशा चांगल्या कंपन्या जर उदयाला आल्या तर त्यातनं सरकारचा महसूलसुद्धा परत येईल.
एवढंच तुम्हाला सांगायचं होतं मित्रांनो. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये लिहा की भारत सरकारने हा जो घेतलेला निर्णय, रिअल मनी गेमिंग बंदीचा जो निर्णय, तो योग्य ठरला आहे काय किंवा योग्य ठरला नाही, हे पण तुम्ही सांगा. तसंच हा जो काही व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तो तुम्हाला कसा वाटला हे नक्की लिहा. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना आणि इतर लोकांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.